हॅलो.
हॅलो.
हां.
साहेब नमस्कार, पत्रकार वेदांत कोंडावर बोलतो. नमस्कार लोहामध्ये आपलं स्वागत आहे.
आभारी आहे, बोला.
नांदेड जिल्ह्यासह आपल्या लोहा व कंधार तालुक्यामध्ये दोन दिवसापासून संततधार पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत आणि धानोरा मक्ता येथील पुराच्या पाण्यातून बैलगाडी नेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
हो. हो. हो.
या संदर्भात आपण लोकप्रतिनिधीमधून मत मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार साहेब?
की गेल्या दोन तीन दिवसापासून नांदेड आपल्या मतदारसंघामध्ये संततधार पाऊस सुरू आहे, ही गोष्ट खरी आहे.
हो.
त्याच्यात कंधारला दुर्दैवी घटना घडली आणि
बरोबर आहे. साहेब आवाज येत नाही आपला.
हॅलो.
हां साहेब बोला आता.
येतो ना?
हां येतो येतो, बोला आता.
हा, कोट बाजारला ग्रामपंचायतच्या सदस्य आणि त्यांच्या पत्नी वारल्या, ही दुर्दैवी गोष्ट घटना घडलेली आहे.
बरोबर. ओके.
आणखी दोन दिवस हवामान खात्याने अलर्ट दिलेला आहे.
बरोबर.
आता सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
बरोबर.
आपण जे सांगितलं की धानोरा मक्त्यामध्ये सोशल मीडियावर बैलगाडीची फोटो फिरते आहे, ते वास्तव आहे की गांधीनगरला जायला रस्ता नाही आहे, मध्ये पूल नाही आहे.
बरोबर. हो. बरोबर.
गेल्या अनेक वर्षापासूनची त्यांची मागणी आहे, त्या मागणीमध्ये मी लक्ष देखील घातलेलं आहे.
हो साहेब.
आणि आता जेव्हा सरकार काम म्हणजे या वर्षीचं बजेट जे आहे, बजेटची कामं ती आणखी सुरू झालेली नाहीत, तर त्याच्यामध्ये माझा प्रमा प्रयत्न आहे की त्या त्या देखील पुलाचा समावेश करायचा, कारण बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे.
अच्छा. बरोबर.
पण तिथेच नाही तर खूप गावामध्ये जिथं छोटे पूल आहेत आणि एकीकडे शाळा आहे आणि एकीकडे गाव आहे, अशा ठिकाणी विद्यार्थी शाळेत जाऊ शकले नाही.
बरोबर.
तर माझी आपल्यामार्फत सगळ्यांना विनंती राहणार आहे, आव्हान राहणार आहे, पावसाचा अंदाज घेऊन दोन दिवस शाळेत नाही गेलं तरी काही नुकसान नाही होणार. आणि शेतकऱ्यांनी देखील नदी नाला ओलांडून बैलगाडी किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून शेताकडे जाण्याचा प्रयत्न करू नये.
बरोबर.
ती दोन दिवस झाल्याच्या नंतर, ही अलर्टचे दोन दिवस संपल्याच्या नंतर मी कंधारला आणि लोह्याला दोन्ही ठिकाणी बैठका घेणार आहे. सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊ आणि ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी शासनाकडून शंभर टक्के मदत मिळवून द्यायचा आपला प्रयत्न राहणार आहे. काही मंडळी विनाकारण याच्यामध्ये राजकारण करत आहे, हे काही राजकारण करण्यासारखी गोष्ट नाही आहे, कारण शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे कोणाचंही काही चालत नाही.
हो सर. बरोबर आहे.
त्याच्यामुळं सगळ्यांनी समजावून घेऊन आणि पावसाचा अंदाज घेऊन आपले व्यवहार करावेत.
ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी अनेकांची घरं कोसळली, काही ठिकाणी जनावरं वाहून गेली, त्या सगळ्याचे पंचनामे करण्याच्या सूचना मी दोन्ही तहसीलदारांना दिलेल्या आहेत. दोन्ही तहसीलदार आणि संबंधित सगळे अधिकारी आम्ही दर दोन तासाला तीन तासाला एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत. त्यामुळं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आणि दोन दिवसाचा अलर्ट संपल्याच्या नंतर आज आढावा घ्यायचा, परत दोन दिवसांनी पाऊस पडायचा, तर हे दोन दिवसाचा अलर्ट संपल्याच्या नंतर कंधार आणि लोह्याला बैठका घेऊन पूर्ण तालुक्याच्या परिस्थितीची माहिती घेणार आहे. त्यामुळं सगळ्या जणांनी सहकार्य करावं, थोडंसं पाण्याचा अंदाज घेऊन आपलं कामकाज करावं अशी तुमच्या मार्फत विनंती आहे.
साहेब नमस्कार, Loha न्यूज नेटवर्कशी संपर्क साधल्याबद्दल आपले धन्यवाद.
Thank you.
Okay.